कितीला चार आहेत?
हे चार 450ला शकता या बांगड्यांच्या पूर्ण क्वालिटी.
स्टार्टिंग काय प्राइस आहे याच्यात? हे सुंदर आहे हो, छान आहे हा.
हो.
आणि खूप सुंदर दिसते हा.
क्वालिटी.
हे 200 रुपयाला आहे.
हे पण 200. कितीला आहे?
मध्ये ब्लाऊज आहे, पदर आहे.
हो, पदर आहे. सुंदर.
ब्लॅक अँड असे.
किती?
कवर रहेगा, बेडशीट रहेगा, पूरा मशीन वॉश, हैंड वॉश कर सकते हैं.
1500,
950 लादा.
650 रुपये स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो आहे स्मिता हास्य आयोजित भव्य ग्राहक पेठ एक्झिबिशनला आणि हे एक्झिबिशन चालू आहे विलेपार्ले ईस्टला आहे ना, सुभाष रोडला लक्ष्मीनारायण प्रसाद लॉनमध्ये सुरू आहे. शेवटची तारीख आहे 20 जुलै 2025 आणि वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे स्मिता हास्य आयोजित भव्य ग्राहक पेठ असा एक गेट आहे, तिकडे तुम्ही बघू शकतात. 20 जुलै शेवटची तारीख आहे, सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. हा त्यांचा पूर्ण ॲड्रेस आहे आणि खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे. चला आता आपण आज जाऊ. नमस्कार ताई, आपल्या काय ब्रँडचं नाव काय?
नमस्कार. माझ्या ब्रँडचं नाव रोहिणी कलेक्शन.
ओके, तर काय आता नवीन प्रोडक्ट काय तुम्ही दाखवणार आहे?
नवीन प्रोडक्ट म्हणजे मी बांगड्यांमध्ये पण अलग अलग व्हेरायटी घेऊन आलेली आहे.
ते कितीला चार आहेत?
हे चार 450ला.
हा, आणि हे वाले?
ही 500. हे हां, हे बघा, इथे मी असं सेट पण बनवलेलं आहे बांगड्यांमध्ये, तर तुम्ही हे बघू शकता या बांगड्यांच्या पूर्ण क्वालिटी.
500ला. स्टार्टिंग काय प्राइस आहे याच्यात?
हे सगळं अलग अलग प्राईज आहेत. मी फक्त सेट बनवलेले आहेत तसे. प्रत्येकाची प्राईज अलग आहे. 350 पासून स्टार्ट आहे बांगडी.
तेच मी म्हणजे सुरुवात प्राइस 350 रुपये.
350.
अच्छा, आणि हे मंगळसूत्र आहेत काय?
हां, हा मंगळसूत्र 650 पासून हा 1200 पर्यंत आहेत.
आणि हे काळे पडत नाही ना?
नाही, हे काळे नाही पडत. हे वर्ष वर्ष चांगले राहतात, फक्त परफ्यूम नाही मारायचा.
अच्छा, फक्त परफ्यूम नाही.
हां, काळजी त्याची घ्यायची.
आणि त्याच्यामध्ये हे पण आहेत काय?
हे 650ला सगळे, कोणतेही घ्या 650.
हे पण तसंच आहे ना, काळे नाही पडत, फक्त परफ्यूमची काळजी घ्यायची.
हो हो, नाही नाही, हे रोज, हां, हे रोज डेलीसाठी आहेत.
सुंदर. आणि इकडे काय कानातले आहेत काय?
हे सर्व कानातले आहेत.
त्याच्यामध्ये आपण हे बघा 2-4 पॅटर्न बघूया.
सगळे अँटिक पीस आहेत ते.
कितीला आहेत कानातले?
प्रत्येकाची प्राईस मागे टाकलेली आहे.
हे सुंदर आहे हो. अच्छा, हे 550.
हे सर्व अँटिक पीस आहेत.
हे पण छान आहे हा.
हो,
350ला आहे.
350.
हे पण 600. आणि हा आहे तो, हा पण 450. आणि याच्यामध्ये बघा बरेच पॅटर्न असे खूप छान छान आहेत. हे बघा, हे पण सुंदर आहे.
हे मोत्यामध्ये आहेत.
कितीला आहे? 250 रुपये.
हां, हे पण मोतीमध्ये कुडी आहे, खूप सुंदर आहे.
दाखवा बरं एक. हो, सुंदर आहे हा. 550ला. दुसरं
दुसरं म्हणजे आता चैनी आहेत, ह्या तुम्ही डेली यूज करू शकता.
म्हणजे रफ अँड टफ.
हां, रफ अँड टफ. हे तुम्ही कंपल्सरी घातला, गरम पाणी यूज केलं काही त्याच्यावर असर पडत नाही, फरकच काही पडत नाही, इतकं सुंदर ते आहेत.
अच्छा, कितीला येतात ही चैनी?
ही 850, 900 अशा आहेत, पण क्वालिटी आहे त्याची.
क्वालिटी आहे.
हां,
सुंदर. हे बघा,
हे सर्व तन्मणी आहेत.
छान आहे हो तन्मणी. 1850ची आहे.
हा, 1850.
ही बघा, ही एक आहे. त्याचं पान खूप सुंदर दिसतंय हा.
सुंदर.
ही 1950ची आहे.
असे सुद्धा नेक पीस आहेत विथ इयरिंग.
छान. ही कितीला आहे?
हा 1000च आहे. हे सुद्धा असे नेक पीस आहेत.
सुंदर. कितीला आहे हा?
हा 2000च आहे. हे असेही नेक पीस आहेत, पण ह्यांचे क्वालिटी वाईज हे सगळे 1 ग्राममध्ये येतात.
हां हां.
हां, त्यांची पॉलिश खूप छान आहे.
आणि ते दुसरे काय बोलत होते तुम्ही तिकडे?
ही इकडे बांगड्यांसुद्धा, बांगड्यांमध्ये हा एक क्वालिटी दाखवा माझी, लोकांना आवडणारी क्वालिटी. आणि सगळं ब्रँडेड बांगड्या आहेत.
कितीला ते?
हे हा 1000चे आहेत.
1000. आपला नंबर सांगा ना.
8779724543. हा माझ्या व्हॉट्सअप कॉलवर हा तुम्ही कॉल करू शकता.
चालेल, धन्यवाद.
हां.
तसे ते बघा, यांच्याकडे मोठे मोठे असे नेकलेस पण आहेत ना हे. सुंदर कलेक्शन खूप आहे यांच्याकडे. तुम्ही यांना आहे ना व्हॉट्सअप कॉल किंवा फोटो पण मागू शकतात ना?
फोटो मागवता, पण मला व्हॉट्सअप कॉलच करा.
अच्छा, ठीक आहे. नमस्कार दादा, कुठून आलात दादा आपण?
नमस्कार. मी नाशिकहून आलो दादा. नाशिकच्या गावचा शेतकरी आहे. स्वतः शेतकरी असून 19 एकर ऑर्गॅनिक शेती करतो मी. ऑर्गॅनिक शेतीमध्ये हा बाकीचे लोक सल्फर, डिपिंग ऑइल वगैरे वापरतात किंवा प्रोसेस करतात. माझ्याकडं नाशिकचा विदाऊट प्रोसेस केलेला सन ड्राईड, झाडावरती सुकवलेला, sun dry on tree असा पद्धतीने तयार केलेला, 35 दिवस झाडावरती सुकून तयार बनवलेला आहे.
okay,
असा मनुका आहे. कोणचं केमिकल पेस्टिसाईड याला माझ्या शेतीला नाही, ऑर्गॅनिक शेतीतला आहे पूर्णपणे.
छान. कितीला आहे पण, काय प्राईज आहे?
हा आहे 300ला पाव किलो.
अच्छा,
खूप सुंदर असा मनुका आहे.
नंबर कुठला आहे तो आहे ना वरचा?
तो नंबर आहे माझा 7304130154.
चालेल, धन्यवाद. हा बघा, हा जो स्टॉल आपण बघतो ना, इकडे पण ज्वेलरीचा आहे. आणि इकडे बघा, हे कितीला आहेत?
200ला आहे.
100 रुपये.
हो.
हे वाले?
ते 80चे आहेत.
हे 80.
हो.
हे कितीला आहे?
60ला.
हे 60 रुपये. किती स्टार्टिंग काय प्राईज आहे?
स्टार्टिंग 10 रुपीजपासून स्टार्टिंग आहे. हां.
10 रुपयेवाले कोणते आहेत?
हे वाले, फर्स्टवाले. हां हां.
अच्छा, हे ओके, हे 10-10 रुपयाला आहे.
हो.
अजून काय नवीनमध्ये काय आलं आहे?
नवीनमध्ये हे नेकलेस आलेले आहेत आता.
दाखव बरं हातात.
हे 200 रुपयाला आहेत.
200.
हो, आणि आता हे नवीन आलेले आहेत स्प्रिंगवाले कडे.
कितीला आहे स्प्रिंगवालेकडे?
ते 200ला आहे.
हे पण 200.
हो.
यामध्ये पॅटर्न दाखव ना मला.
हा एक आहे आणि हा एक आहे.
200लाच आहे ना?
हो, सेम प्राईस 200ला.
अच्छा, 200 रुपयाला विथ इयरिंग.
हो, विथ इयरिंग.
आणि कानातले काय स्टार्टिंग प्राईज आहे?
कानातले 60 रुपीजपासून स्टार्टिंग प्राईज आहे.
अच्छा, 60 रुपयेपासून.
तर 250पर्यंत. हो, झुमके वगैरे पण सगळं अवेलेबल आहे.
हे बघा, 60 रुपयेपासून स्टार्टिंग आहे ते 250पर्यंत, लास्ट प्राईज 250.
हो हो.
हा बघा, हा पण मस्त आहे. हा कितीला आहे का?
तो 250ला आहे.
250.
हो.
आणि हे काय ब्रेसलेट आहे?
हो, ते ब्रेसलेट आहे.
कितीला आहे ते?
ते 100ला आहे.
100.
हो.
हा बघा, हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9920994994.
हो.
हा दाखव ना, हा मला दाखव, हा पण छान वाटतंय का? हा कितीला आहे?
तो 200ला आहे.
200.
हो.
आणि कडे?
कडे 500 आहेत.
500ला आहेत काय?
हो, कडे पण आहेत 150पासून चालू. हा वन
दाखव, 150वाले दाखव. अच्छा, हे 150ला आहेत.
हो, हे पण ब्रेसलेटच आहेत. हे पण 150लाच आहेत. आणि हा 180ला.
हे कितीला? 150.
हो, आणि हा पण 150ला.
हा पण 150. चालेल चला, thank you. हा,
Thank you.
आणि हे बघा, इकडे आपल्याला सगळे असे पापड बघायला मिळतात आहे. कसं काय प्राईस आहे पापडची?
सगळा वेगळा वेगळा प्राईस आहे.
अच्छा, वेगवेगळी प्राईस आहे. स्टार्टिंग काय प्राईस आहे?
100 रुपये, 100 रुपीज का पॅकेट असा स्टार्ट आहे.
100 रुपये. हे पापडचे. आणि हे बघा, हे इकडे असं आतमध्ये एक्झिबिशन आहे, हे तुम्ही बघू शकता. ते बघा हे असं. नमस्कार ताई, आपल्या काय ब्रँडचं नाव काय आपल्या?
नमस्कार सर. आमचं स्वामिनी ट्रेडर्स म्हणून आमच्या शॉपचं नाव आहे.
ओके,
आम्ही महिला मिळून असा एक नवीन म्हणजे एक काम चालू केलेलं आहे. तर त्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या सगळ्या साड्या आहेत, म्हणजे कोलकत्ता आहे, काश्मीरी आहे, आपलं महाराष्ट्रीयन पैठणी आहे, नारायणपेठ आहे.
दाखवू शकतात मला एक एक?
ही बघा, ही आहे नारायणपेठ, आपलं टोटल एक महाराष्ट्रीयन लुक म्हणून.
ओपन करा ना जरा याला, याचा पदर दाखवा ना कसा.
हे बघा, हा पदर आहे. ही टोटल एक महाराष्ट्रीयन एक ह्याची हे आहे आणि खूप ओळखीची साडी आहे.
काय प्राईजमध्ये ही?
ही 1600 रुपये.
अच्छा, दुसरी यामध्ये कलर किती आहेत?
ह्याच्यामध्ये बरेच कलर आहेत. याच्यामध्ये एक चेक्समध्ये एक प्रकार येतो, एक टेम्पल बॉर्डरमध्ये एक नवीन प्रकार आलेला आहे.
सेम प्राईज आहे 1600,
हा 1600 रुपये सेम प्राईज आहे. एक ओरिजिनल नवीन आयटम दाखवते. हा बघा, हा एक टेम्पल बॉर्डर म्हणून एक नवीन प्रकार आलेला आहे.
हां, हे सगळ्यात अप्रतिम होता.
ही पण नारायणपेठमध्येच आहे. ही ओरिजिनल आहे. ह्याची प्राईज आहे 3000 रुपीज. आम्ही इथे ऑफरमध्ये 2500 रुपयामध्ये काढलेली आहे ह्या ह्याच्यामध्ये एक्झिबिशनमध्ये.
विथ ब्लाऊज आहे.
विथ ब्लाऊज आहे.
ब्लाऊज हा बघा याचा.
हा बघा, प्लेनमध्ये ब्लाऊज आहे, अतिशय सुंदर आणि ओरिजिनल आहे हे असं.
छान. दुसरी कोणती आहे?
दुसरं आहे
पहिला काठाचा दाखवा आपल्या.
पैठणी दाखव एक. आपली पैठणीमध्ये पण एक नवीन प्रकार आहे.
पैठणी प्रकार पण सुंदर आहे आणि खूप रिझनेबल प्राईस.
मस्टर्ड कलर आहे हा.
हा बघा. ही पैठणी.
हा पदर आहे काय?
हो, पदर आहे आपला सुंदर मोराचं.
हा पदर आहे आणि हा ब्लाऊज आहे. बुट्टीमध्ये हा ब्लाऊज आहे.
काय प्राईजमध्ये येते ही?
ही 2500.
अच्छा, 2500ला.
हो, 2500ला.
हो हो, म्हणजे एकदम कोरी.
कलर आहे त्याच्यामध्ये?
हा, ह्याच्यामध्ये बरेच कलर आहेत.
कलर
त्याच्यामध्ये कलर आहे.
आणि
त्याच्यात सगळे कलर अवेलेबल आहेत. ओके, आणि बनारसी पण आपला
एक गडवाल सिल्क दाखवते. हा पण आपला एक महाराष्ट्रीयन प्रकार आहे. खूप सुंदर आहे हे पण गडवाल सिल्क. हा 1600.
मटेरियल पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. अंगाला चापून पुसून बसणार.
हे बघा, हा याचा पदर आहे. ब्लॅक अँड असे एक मस्त कॉम्बिनेशन आहे.
कितीला येते ही साडी?
ही 1600.
ठीक आहे.
पूरा 7.5 बाई 9 फीट का साइज रहेगा ये।
किती बाय किती?
तो कवर रहेगा, बेडशीट रहेगा।
किती बाय किती आहे?
7.5 बाई 9
7.5 बाय 9, किंग साइज.
1250।
1250 रुपयाला आहे.
इसमें चाहिए थोड़ा डिस्काउंट कर देंगे। सब अलग अलग रेंज में मैडम
अच्छा, 10% डिस्काउंट पण आहे. ओके, 1250 रुपये सांगितले, पण 10% सूट पण आहे. म्हणजे प्रत्येक याच्यावरती 10% डिस्काउंट आहे.
कर देंगे, डिस्काउंट कर देंगे।
ओके, दुसरी दाखव.
ये पूरा कलर वाला दिखा।
डार्क कलर में चाहिए।
वो उधर नीचे से चौथा दिखा ना। हाँ, उसके ऊपर वाला। नहीं नहीं, उसके नीचे वाला। हाँ, वो।
ये इससे बड़ा भी साइज रहेगा। ये 1650 का है। रेंज भी अलग है, कपड़ा भी अलग है।
अच्छा, ही 1650, म्हणजे मोठी साईज आहे.
इससे बड़ा साइज है। पूरा मशीन वॉश हैंड वॉश कर सकते हैं।
छान.
दो पिल्लो कवर बेडशीट के साथ दो पिल्लो कवर भी रहेगा, बेडशीट भी रहेगा।
अच्छा, म्हणजे याच्याबरोबर 2 पिलो कवर पण आहेत. जाडा कपडा आहे. हा,
पेज में दिखा दें इसमें।
नहीं,
ये दे दें,
ये 1650 है ना।
कर देंगे ना डिस्काउंट, बोला कर देंगे।
चल, thank you. हा बघा, हा जो आहे स्टॉल स्प्रेचा आहे.
किधर भी करो, घर के कोने कोने में स्प्रे करके रखिए आप. ये गैस के आजू बाजू में, ट्रॉली किचन के आजू बाजू में, कबट के अंदर भी कर सकते हैं.
कितीला ताई आहे?
खाली आपको स्प्रे करना है. 150 ला है सर.
150 रुपयाला.
हां, मोठी बॉटल घेतलात तर 400ला आहे.
अच्छा, मोठी 400ला.
हो, हर्बल आहे. स्प्रे करताना कपड्यांवर, भांड्यांवर उडालं, क्लिनिंगचं गरज नाही मॅम. हे तुम्ही घराच्या कोपऱ्या कोपऱ्याने.
हा बघा, इकडे पण स्टॉल ज्वेलरीचा आहे.
हे कितीला आहे ताई? 350. हे बघा, वेगवेगळे पॅटर्न आहे. 350. हा बघा, आपण 350. हे पण 350 रुपयाला आहे. हे कितीला आहेत?
550.
550. आणि हे वाले?
100.
100. हे पण 100. हे बघा, इकडे पण छान आहे. 1550. हा बघा, 999. क्रिस्टल आहेत ना सगळे? जयपुरी. हे 1550. सुंदर आहे आपण. हे पण क्रिस्टल आहेत ना? अच्छा, हे 800 रुपयाला. हे बघा, हे मोठ्यांमध्ये 2500, 1750, 3499. हे सगळे क्रिस्टलमध्ये कलेक्शन तुम्ही बघू शकताय. बघा, कलेक्शन खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहेत. हा, हे बघा, हे 150 रुपयाला, 650. चालेल, thank you. काय प्राईज आहे बाबा कुर्तीची?
वन पीस का है 1250 की रेंज में आएगा। फर्स्ट
वन पीस 1250 रुपये.
हाँ, 1250, ये तीनों वाला।
अच्छा, 1 2 3.
हाँ, ये वाला राउंड नेक वाला कुर्ती आएगा 750 का।
750 रुपयाला राऊंड नेकमध्ये कुर्ती.
हाँ, वो 850 का है कॉलर वाला।
अच्छा, कॉलरवाला 850.
हाँ, ये 750 का आएगा स्पैगेटी।
हे 750 रुपयाला. हा.
हाँ, ये हाथी वाला आएगा, ये 1650 की रेंज में आएगा।
1650 हातीवाला.
हाँ, साड़ी ये 3500 का है।
आणि साड्या कितीला आहे? 3500 रुपयाला. सिल्क आहे का कॉटन आहे?
Silk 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 में आएगा।
silk.
ये 1500 रुपये का आएगा, कॉटन में है सारी।
अच्छा, कॉटनमध्ये 1500.
इसमें वैरायटीज वगैरह सब कलर ऑप्शन सब है इसमें।
अच्छा, म्हणजे कलर ऑप्शन आहेत.
ये स्कर्ट है रैपर राउंड, इसमें भी कलर ऑप्शन मिल जाएंगे।
कितीला हा?
ये 1350 का है।
1350.
हाँ,
चालेल, thank you. जेव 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 आता जेव.
thank you sir. अभी बाकी बात में।
नाही नाही, जेव जेव. हे बघा, इकडे पण साड्यांचंच आहे. आता कुठे गेला काय माहीत नाही. आणि हे बघा, हे सगळं कवर आहे तिथं. शर्ट पॅन्ट कवर, सगळे कवर आहेत ना. साडी कवर, टेबल कवर आहे. हे बघा, ओव्हन कवर आहे. हे कितीला आहेत?
300ला एक, 500ला दोन.
300ला एक, 500ला दोन. आणि हे वाले?
ये 550ला सिंगल.
550ला सिंगल. हे वाले?
ये 950ला 10, 6 पीस येतो.
अच्छा, 6 पीस 950.
950.
अच्छा, 950 रुपयाला 6 पीस.
6 पीस, 6.
हे बघा, इकडे पण स्टॉलवरती आपण बघू शकतो कुर्ती आहे, शॉर्ट कुर्ता आहे, लॉंग कुर्ती आहे, पॅन्ट आहेत. हे बघा, इकडे हा भागलपुरी आहे ना? कसे आहे ते?
ये 1200 रुपये का है.
1200 रुपयाला मटेरियल. आणि साडीची काय प्राईस आहे स्टार्टिंग?
साड़ी स्टार्टिंग 1000 रुपये से स्टार्ट.
1000 रुपये स्टार्टिंग. आणि दुपट्टे?
दुपट्टा है ये 450 का सिल्क में आएगा.
450 रुपयाला सिल्क.
हाँ,
ठीक. हा मुखवासचा स्टॉल आहे इकडे. आणि हे बघा, इकडे पण आता कोण नाही स्टॉलवरती, साडीचा स्टॉल आहे. इकडे पण बघू शकतो आपण, हे बघा कुर्ती आहे. कसं आहे दादा, काय प्राईस आहे इकडे?
650 स्टार्टिंग है सर.
650 रुपये स्टार्टिंग. कोणतं कोणतं फॅब्रिक आहे?
लखनवी है.
सगळं लखनवी आहे. आणि हे कितीला तिकडे?
वो 1250 है.
1250. चालेल, thank you. हा बघा, हा एक स्टॉल बघतो. इकडे पण आपल्याला ज्वेलरी बघायला मिळतात ते. आणि यांच्याकडे बघा, एक कडे खूपच सुंदर असे 1500ला दोन आहेत. मोती आहेत ना?
हो हो, मोठ्यांचं.
हे पण मस्त आहे मोतीमध्ये.
हे 1250ला.
1250 रुपयाला.
हे पण हे 700 रुपयाला आहे.
ह्याच्यात काय स्टार्टिंग काय प्राईस आहे?
250.
250पासून.
हो.
अरे वा, हे पण सगळे मोत्यांचे आहेत.
मोत्यांचे.
कितीला ते?
1250.
हे 1250.
हो.
आणि हे लॉंगवाले?
हे 700.
अच्छा, हे 700.
हो. हे 650.
हे 650.
वेगवेगळे प्राईज आहेत. हे 550.
हे 550.
मंगळसूत्र आहे.
मंगळसूत्र आहे ते.
वाटी आहे छोटी.
वाटी आहे, हो, एक आहे ना.
काळे मणी आहेत ना. हो.
काय कानातले आहेत काय?
पेंडंट आणि कानातले.
अच्छा, पेंडन आणि कानातले.
हां,
कितीला आहे?
प्रत्येकाची वेगवेगळी प्राईज आहे.
स्टार्टिंग काय याच्यामध्ये मग?
550.
550 रुपये स्टार्टिंग प्राईस. छान आहे कलेक्शन. चालेल.
गळ्यातलं वगैरे पण हे बघा सर.
अच्छा, हे असे समोर आहे बघा, गाड्यातले आहेत बघा. इकडे पण आहे. काय एडीमध्ये आहेत काय?
हो, हे बघा,
काय प्राईसमध्ये आहे?
1500. 1500.
चालेल, धन्यवाद. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.